नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने फोर टक्सचा ब्लाऊज पेपर कटिंग कसं करायचं हे आपण बघणार आहोत. पेपर कटिंग हे खूप महत्त्वाचं आहे. पेपर कटिंग व्यवस्थित आलं तरच आपला ब्लाऊज परफेक्ट बनणार आहे. पेपर कटिंगची प्रॅक्टिस जितकी कराल तितके मापे कशी टाकायची, कटिंग कसं करायचं हे आपल्याला समजतं. त्यासाठी तुम्ही जुन्या न्यूजपेपरचा उपयोग करा, जेणेकरून प्रॅक्टिस करायला सोपं होऊन जाईल. तर आपण इथे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होती मापं कशी घ्यायची ब्लाऊजची, तीच घेऊन आपण इथे आता पेपर कटिंग करायचं आहे. मापं कशी टाकायची हे आता बघणार आहोत आपण. आपण बघितलं होतं त्या मापं पूर्ण उंची ही तेरा इंच होती. तर तेरा इंच पूर्ण उंची घेऊन त्यामध्ये एक इंच अधिक करायचं आहे, म्हणजे वाढवायचं आहे एक इंच शिलाई मार्जिनसाठी. त्यामुळे इथे किती घ्यायचं आहे, चौदा इंच मी घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. चौदा इंच पूर्ण उंची घ्यायची आहे. इथे बाजूला मी जे आपण मेजरमेंट घेतलं होतं मागच्या वेळेस त्याचा फोटोही लावलेला आहे, त्याच्यातून तुम्ही मापं बघू शकता. ती मापं कशी घ्यायची हा व्हिडिओ मी मागच्या वेळेस टाकलेला आहे, तो पण तुम्ही बघा, जेणेकरून मापं कशी घ्यायची हे कळतील. इथे मुंडा खोली अधिक अर्धा घ्यायचा आहे. मुंडा खोली सहा इंच होती, तर आता इथे साडेसहा घेतलेलं आहे मी, बघा इथे. आता समोरच्या बाजूला सेम टू सेम रेष मारून घ्यायची आहे समान अंतरावरती, म्हणजे इथे चौदा इंच आणि इथे साडेसहा इंच पूर्ण अशी रेष मारून घ्यायची आहे. वरून तुम्ही मापं घ्या आणि मग ते खुणा करा. अशा प्रकारे मापं घेऊन दोन्ही बाजूने आपण हे दोन्ही मापं घ्यायची आहेत आणि हे या ज्या खुणा केलेल्या आहेत ते जॉईन करून घ्यायचं आहे. म्हणजे कुठलं पूर्ण उंची आणि मुंडा खोली हे चौदा इंच आणि साडेसहा इंच असं आपण माप घेतलेलं ते जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून पुढची मापं आपल्याला टाकता येतील. त्याच्या मापाने व्यवस्थित टाकायचे आहेत.
तर आता इथे मी शोल्डर घेते आहे. शोल्डर आपलं होतं किती, पाच इंच, म्हणजे दहा इंच होतं, त्याच्या निम्मे आपण पाच इंच घेतलेलं आहे. शोल्डर अधिक अर्धा इंच करायचं आहे. वरती माप किती घेतलेलं आहे मी, शोल्डर अधिक अर्धा इंच म्हणजे साडेपाच इंच माप घेतलेलं आहे शोल्डरचं वरती. आणि तेच माप खाली मुंडा खोलीपर्यंत व्यवस्थित लाईन मारून घ्यायची आहे, सेम टू सेम साडेपाच इंच मी इथे माप घेते बघा. वरून ते मुंडा खोलीपर्यंत सरळ रेष मारून घ्यायची आहे. तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित जर माप घेऊन paper cutting केलं तर ब्लाऊज व्यवस्थित होणार आहे. आता इथे मी आपला जो गळा असतो, गळा म्हणजे गळा जो आपण कट करणार आहे त्याचं माप किती घ्यायचं आहे आपल्याला, दोन घेऊ शकता, सव्वा दोन किंवा अडीच. अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला जसा डीप हवा आहे म्हणजे जसा शोल्डर पट्टी कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही माप घेऊ शकता. मी इथे सव्वा दोन घेते नेहमी, म्हणजे मला सव्वा दोन घ्यायला आवडतं त्यामुळे मी सव्वा दोन घेते आहे. तुम्ही अडीचपर्यंत घेऊ शकता. जर शोल्डर मोठा असेल तर अडीच किंवा पावणे तीनपर्यंतसुद्धा घेऊ शकता इथे, म्हणजे कस्टमरला कसं आवडतं त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता इथे लागला आपला पुढचा गळ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. पुढचा गळा आपला होता पाच इंच, इथे मी पाच इंच घेते आहे आणि बरोबर वरती सव्वा दोन घेतलं होतं तेच खाली सव्वा दोन माप घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित येतोय. हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आणि इथे आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा आहे. तुम्हाला जसा शेप हवा आहे तसा तुम्ही देऊ शकता, गोल असू देत किंवा म्हणजे तुम्हाला कसा हवा आहे, यू यू शेप असतो, काहींना पानगळा आवडतो, अशा प्रकारे तुम्ही शेप देऊ शकता. इथे तुम्हाला हवं असेल तर तुमच्या आवडीने इथे शेप देऊ शकता.
मी इथे गोल शेप दिलेला आहे. हे पुढच्या गळ्याचं माप आहे. आता इथे मुंडा खोली मुंड्याचा शेप द्यायचा आहे, तर तो कसा द्यायचा आहे मी इथे सांगते बघा. इथे दोन दोन म्हणजे बॅक साईडचा आणि फ्रंट साईड दोन्ही साईडचे मुंडा खोली आपण घेतलेली आहे, सेम आहे, पण इथे कटिंग करताना वेगळं आहे. त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता मी साडेसहा इंच घेतलं होतं मुंडा खोली. तर साडेसहा इंचाच्या मध्ये सेंटर घ्यायचं आहे, या लाईनवरती सेंटर घ्यायचा आहे, तो सव्वा तीन येतो आहे. इथे मी सेंटर घेतलेला आहे बरोबर. सेंटरच्या आतून म्हणजे आतल्या भागा भागाला पाव इंच घ्यायचं आहे, पाव इंच म्हणजे पुढ फ्रंट हा आपला नेहमी कमी म्हणजे कमी असतो आणि बॅक साईड ही जास्त असते, त्यामुळे आतमध्ये पाव इंच घ्यायचं आहे. मी ते पाव इंच आतमध्ये घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे एक इंच घ्यायचं आहे खालून मुंडा खोलीच्या खा तिथूनच, आणि इकडच्या बाजूला सुद्धा एक इंच घ्यायचा आहे. मुंडा खोली मुंडाचा शेप देण्यासाठी हे आपण माप घेतलेलं आहे. इथे एक इंच आणि इथे एक इंच अशा प्रकारे घेतलेला आहे. हा फ्रंटचा मुंडा आहे, तो आपण बघणार आहोत. आता मुंड्याचा शेप आपण देतोय, हा व्यवस्थित आला तर आपल्याला व्यवस्थित बाही वगैरे व्यवस्थित आपली बसते, त्यामुळे हे पण माप व्यवस्थित आलं पाहिजे. त्यामुळे आहे ते मेजरमेंट दिलेलं आहे सेम प्रत्येक मापासाठी हेच मेजरमेंट आणि अशाच प्रकारे कटिंग करायचं आहे. कुठलंही माप असू दे, माप कुठलं बदलणार आहे आपलं, फक्त छातीचा घेर आणि कमर घेर एवढंच माप बद ब बदलणार आहे. मुंडा खोली पण बदलणार आहे, पण जेव्हा शेप घेतो तेव्हा याच प्रकारे घ्यायचं आहे. म्हणजे इथे एक एक इंच जे घेतलेलं आहे आणि पाव इंच घेतलेलं आहे त्या प्रकारेच तुम्ही घ्यायचं आहे. हा आपला पुढचा मुंडा तयार झाला आहे. आता मागच्या मुंड्याचं माप घेतोय आपण. इथे दीड इंच घेते मी, दीड इंच म्हणजे मागचा मुंडा हा जास्त असतो, म्हणजे खोली नसते त्याला, त्यामुळे इथे दीड इंच घेतलेलं आहे माप. आणि इकडून तुम्ही बघू शकता मी छातीचं माप घेते आहे. हे छाती आपल्या छाती घेर किती होता, छाती घेर आपण घेतला होता साडेआठ इंच, साडेआठ इंच मी इथे माप घेते आहे.
आता हा सेंटर, हा पॉईंट आणि हा पॉईंट असे तीन पॉईंट जॉईन करून आपण हा या मुंड्याचा घेर द्यायचा आहे. बॅक साईडचा मुंडा आहे हा, बॅक साईडचा मुंड्याचा माप दिलेला आहे. म्हणजे आपला पेपर कटिंगमध्ये बॅक साईड आणि फर फ्रंट साईड हे दोन्ही प कटिंग होणार आहे, त्यामुळे एका वेळेस दोन्हीचं माप घ्यायचं आहे. जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकार म्हणजे दोन्ही वेगवेगळे पार्ट करून कट करायचे आहे. मी ते पुढे दाखवे दाखवेनच तुम्हाला. तर आता मार्जिन ठेवायचं आहे किती, दोन इंच मार्जिन ठेवायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही दीड इंच ठेवू शकता, दोन इंच ठेवा, जेणेकरून आपल्याला प्रॅक्टिस करण्यासाठी हे आपण यूज करतो आहोत, त्यामुळे तुम्ही दोन इंच ठेवा. जेव्हा प्रॅक्टिस होईल तेव्हा दीड इंच ठेवू शकता तुम्ही. तर खालच्या बाजूला कमर घेर घ्यायची आहे. कमर घेर घेताना आपल्याला त्या त्याच प्रकारे घ्यायचं आहे. वरचं जेव्हा माप होतं त्याच्या प्र त्याच्यापेक्षा एक इंच किंवा दीड इंच हे कमी घेऊ शकता तुम्ही तुमच्या ह्यानी. इथे मी साडेनऊ घेतलेलं आहे, म्हणजे साडेआठ आणि अधिक सा एक इंच, म्हणजे मी एक इंच कमी घेऊन हे माप घेतलेलं आहे. तर हा पॉईंट, इकडचा पॉईंट आणि वरचा पॉईंट जो आहे तो जॉईंट करायचा आहे. अशा प्रकारे मापे टाकून घेतली आपण. फ्रंटच्या भागात योगपट्टी कट करून घ्यायची आहे आपण. इथे दोन इंच घ्यायचं आहे, सेम टू सेम पुढच्या बाजूला पण दोन इंच घ्यायचं आहे आणि ती योगपट्टी कट करून घ्यायची आहे. ती आपल्याला यूज नाही करायची, पण फ्रंटच्या भागात दुसरी योगपट्टी यूज करायची असते, त्यामुळे इथे हे कट करायचे आहे, म्हणून हे माप घेतोय आपण. बॅक साईडला कट नाही करायचं आहे, फक्त फ्रंट साईडची योगपट्टी कट करून टाकायची, याला योगपट्टी म्हणतात. अशा प्रकारे ही सगळी मापं टाकून घेतलेली आहेत.
अशा प्रकारे तुम्ही मापं टाकून घ्यायची आहेत. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढा हे परफेक्ट जमणार आहे. नेहमी प्रत्येक वेळी तुम्ही नवीन नवीन paper cutting कर करत करायचं आहे, जेणेकरून आपलं तुम्हाला प्रॅक्टिसही होणार आहे. मापं कशी टाकायची, paper cutting कसं करायचं हे सगळं कळणार आहे. त्यासाठी तुम्ही ही मापं अशी प्रत्येक वेळी घ्यायची आहेत, प्रत्येक वेळी नवीन पेपर यूज करायचा आहे. इथे चार बाजूला बघा टक्स येतात, ते जेव्हा कपडा कट करू आपण तेव्हा मी हे दाखवेन कसे टक्स मारायचे, काय किती घ्यायचं माप हे मी दाखवेन. इथे चार टक्स येतात. इथे बाही उंची अधिक दीड इंच घ्यायचं आहे. बाही उंची होती सव्वा चार आणि त्याच्यामध्ये दीड इंच अधिक करून इथे माप टाकायचं आहे तुम्ही. हे बघा, मी सव्वा चार अधिक दीड इंच असं माप घेते आहे इथे. हे सव्वा चार अधिक दीड इंच असं माप घेतलं मी. खालच्या बाजूला शोल्डर अधिक अडीच इंच माप घ्यायचं आहे. शोल्डरचं माप होतं पाच इंच अधिक अडीच इंच म्हणजे साडेसात इंच माप घ्यायचं आहे. आणि वरती सेम टू सेम जे माप घेतलं होतं आपण असं बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. साडेसात इंच इकडे आणि सव्वा चार अधिक अडीच इंच असं दीड इंच असं घेतलं होतं ते आपण जॉईन करून असा बॉक्स तयार करायचा आहे. त्याच्या त्याच्यामध्ये आपण बाहीचं माप टाकायचं आहे. वरून अडीच इंच घ्यायचं आहे. हे अडीच इंच माप घेतलेलं आहे मी. इकडे एक इंच घ्यायचं आहे. खालच्या बाजूलाही एक इंच घ्यायचं आहे.
हे दोन एक एक इंच माप घ्यायचं आहे. आता हे अडीच इंच माप घेतलेलं आहे, त्याच्याच बाजूला एक इंच माप घ्यायचं आहे आतल्या बाजूला. हे पण एक इंच माप घेतलेलं आहे. हे जॉईंट करून घ्यायचं आहे. आता इथे हे जे टोक आहे ते आणि हे टोक, हे दोन्ही टोकं जोडून घ्यायचे आहेत आणि हे इथे आतमध्ये एक इंच घेतलेलं आहे ते जोडून घ्यायचं आहे. हे टोक आणि हे इकडच्या बाजूचं जे एक इंच आतमध्ये घेतलेलं आहे ते टोक, हे दोन्ही टोकं जोडून घ्यायची आहेत. आता या याच्यामध्ये चार भाग सेम स म्हणजे समान चार भाग करायचे आहेत. इथे आहे साडेसहा इंच, त्याचे चार भाग समान करायचे आहेत किंवा तुम्ही अंदाजेही करू शकता चार भाग. हा सेंटर घेतला, याचा हा सेंटर आणि याचा हा सेंटर, असे चार भाग मी करून घेतले. तर सेंटरचा जो आहे त्याच्यामध्ये वरती पाव इंच घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूला इकडे पाव इंच घ्यायचा आहे. याने आपण शेप देणार आहोत पुढचा आणि मागचा. पुढचा जो बॅक साईड असते बाहीची आणि फ्रंट साईड अशी शेप देणार आहोत. मग अशी आपण माहिती आहे ना मुंडा कसा घेतला तो, एक मोठा आणि एक बारका असा फ फ्रंट आणि बॅक तसं. तर हा आपण बॅक साईडचा शेप देतोय. या पाव इंचामधून डायरेक्ट जो आपण घेतलेला आहे माप एक इंच आतमध्ये त्याला जॉईन करायचं आहे. अशा प्रकारे हा शेप द्यायचा आहे आणि इथे आतूनच थोडंसं आतमध्ये कर्व घ्यायचा आहे आणि तो इथून क्रॉस करून या पाव इंचातून इकडे घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा शेप द्यायचा आहे. हे दोन्ही शेप व्यवस्थित आले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला फ्रंट आणि बॅक बाहीचा व्यवस्थित काढता येईल. त्यामुळे तुम्ही लक्ष देऊन व्यवस्थित ही मापं टाकून घ्या.
आता हे सगळं आपण कटिंग करणार आहोत. तुम्ही इथे बघताय, हे बघा, मी पेपरचे दोन भाग घेतले होते, म्हणजे जो पेपर आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे तसाच, म्हणजे जेणेकरून फ्रंट आणि बॅक हे दोन्ही आपल्याला मिळतील यासाठी असा दुमडून मी घेतलेला पेपर. तर आपण कट करताना धारेची कात्री यूज नाही करायची, तर त्यासाठी आपली साधी कात्री का यूज करा, जेणेकरून आपली धारेची कात्री खराब होणार नाही. अशी ही साधी कात्री आहे ती यूज करा तुम्ही. त्याने मी आता कट करून दाखवते कुठला भाग कसा कट करायचा हे तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या, नाहीतर चुकीचे भाग कट करून ते जर paper cutting तुम्ही ते ब्लाऊज कट करायसाठी वापरलं तर ब्लाऊज तुमचा चुकणार आहे. त्यासाठी व्यवस्थित तुम्ही लक्ष द्या. प पहिला आपल्याला बॅक कट करायचा आहे, फ्रंट हा नंतर कट करायचा. म्हणजे जो हा शेप आहे तो शेप बॅकचा आहे, त्यामुळे पहिला बॅक कट करून घ्या तुम्ही. बॅकचा जो मुंड्याचा आपण शेप दिलेला तोच कट करायचा आहे पहिला, नाहीतर तुम्ही फ्रंट कट कराल आणि दोन्ही भाग सेम होतील. त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन हे कटिंग करायचं आहे. पहिला बॅक कट करून घ्यायचा आणि नंतर फ्रंट कट करायचा. तुम्ही इथे बघा, मी बॅक कट करते आहे. आता हा गळ्याचा शेप तुम्ही कट करू शकता, दोन्ही पण सेमच असणार आहेत. आपले जे हे गळ्याचा शेप आहे तो हा फ्रंटचा असणार आहे इथे. जेव्हा बॅक कट कराल तेव्हा बॅकचा जे आपल्याला शेप हवा हवा आहे तो देऊ शकता. हे बघा, इथे हे कट केला आहे, हा बॅक आणि फ्रंट सेम आहे. तर आता आपण हे दोन्ही भाग वेगळे करायचे आहेत, म्हणजे बॅक साईड ही वेगळी होईल आणि बॅक साईड ही बॅक साईड आहे आणि हा फ्रंट साईड आहे. इथून कट करून घ्यायचा आहे सेंटरमधून. आता फ्रंट साईडमध्ये काय कट करायचं आहे आपल्याला, हे योगपट्टी एक कट करायची आणि इथे जे मुंडाचा शेप दिलेला आपण तो कट करायचा आहे. हा फ्रंटचा मुंडा थोडा डीप असतो, तो कट करून घ्यायचा आहे आणि योगपट्टी हे दोन पार्ट कट करायचे आहेत.
व्यवस्थित शेप द्या जेणेकरून ब्लाऊजचं कटिंग पण व्यवस्थित येईल. इथे ही योकपट्टी कट करून घ्यायची आहे. ही काय आपल्याला परत यूज होणार नाही, त्यामुळे हे कट करून बाजूला ठेवलं तरी चालेल. आपल्याला दुसरी योकपट्टी काढायची आहे, ते मी पुढे दाखवणार आहे. आता बॅकचा गळा जो टाकून घ्यायचा आहे आपण, इथे बॅकचा गळा होता नऊ इंच, तर नऊ इंच आपण याच्या इथे टाकून घ्यायचा आहे. आणि जी खोली होती ते आपण सव्वा दोन इंच घेतलेली. हे तुम्हाला म्हणजे जो फ्रंटचा जो आपण गळ्याचा जो माप घेतलेलं तेच आपण इथे घ्यायचं आहे. गळा खोली घेताना जे आपण बॅकचा होता नऊ इंच तो घ्यायचा आहे. आणि शेप तुम्हाला हवा तो इथे शेप देऊ शकता. मी इथे गोलच गळा घेते आहे. जसं फ्रंटला आपण फ्रंट गळ्याला जसं शेप दिलेला तसंच सेम इथे द्यायचा आहे. असा बॉक्स करून घ्यायचा आणि कर्व द्यायचा इथे. गोल गळा असा हा तयार होईल आपला. कट करून घ्यायचा आहे तो पण, म्हणजे आपला बॅक तयार होईल. ही बॅक साईड आहे, ब्लाऊजची बॅक साईड आहे. ही आपली अशी बॅक साईड रेडी झालेली आहे. फ्रंट आणि बॅक हे दोन्ही आपले रेडी झालेले आहेत. आता आपण बाही कट करून घेऊयात. बाहीला सुद्धा दोन असे दुमडूनच घ्यायचं आहे, जेणेकरून फ्रंट अँड बॅक बाही ही पूर्ण येणार आहे आपली. तर आता इथे आपण कट करणार आहोत पहिला बॅक साईड, जेणेकरून बॅक व्यवस्थित येईल आणि नंतर फ्रंट साईड, जेणे फ्रंट साईड ही थोडी डीप असते, त्यामुळे इथे आपण व्यवस्थित बॅक साईड पहिला कट करून घेऊयात आणि नंतर फ्रंट साईड कट करायची आहे. जो शेप दिलेला आहे सेम टू सेम त्या शेपवरती कट करून घ्यायचा आहे. हा बघा, बॅक साईड पहिला कट करायचा आहे, लक्षात ठेवा, आणि नंतर फ्रंट साईड कट करायची आहे. हे बॅक साईड मी कट करून घेते आहे बघा. आता जो दुसरा शेप दिलेला आहे तो कट करून घे घेताना हा भाग ओपन करायचा आहे, नंतर हे फ्रंट साईड अशी कट करून घ्यायची आहे. हा जो शेप दिला आहे आपण खाली तो कट करून घ्यायचा आहे.
हे तुम्ही बघू शकता. फ्रंट बघा, हा थोडासा खाली आहे, बॅक हा वरती आहे, सरळ सरळ दिसत आहे. आणि अशा प्रकारेच आपण बाहीसुद्धा कट करायची आहे. हे paper cutting ठेवूनच बाही कट करून घ्यायची आहे. आपण आता योगपट्टी तयार करायची आहे. त्यासाठी छातीचं माप प्लस टू हे माप घ्यायचं आहे. छाती साडेआठ होती, त्याच्यामध्ये टू प्लस करून साडेदहा इंच येते, तर पूर्ण माप हे साडेदहा इंच घ्यायचं आहे. इथेही दोन दोन पेपर घ्यायचे आहेत डबल. एका बाजूला चार इंच माप घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला तीन इंच, अशा प्रकारे मापं घ्यायचे आहेत. एका बाजूला चार आणि एका बाजूला तीन असं हे प्रत्येक मापासाठी घ्यायचं आहे. म्हणजे कुठलाही ब्लाऊज असू दे त्याच्यासाठी ही ही हाईट ही सेम घ्यायची आहे, फक्त छातीचं माप चेंज करायचं आहे. तुम्ही अशी लाईन मारून घ्या, जेणेकरून तुम्हाला जोपर्यंत प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत अशी लाईन मारा आणि त्याच्यामध्ये आपण शेप द्यायचा आहे, योगपट्टीला शेप द्यायचा आहे. ही लाईन मारली तर तुम्हाला सोपं जाईल. जोपर्यंत प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत ही लाईन मारूनच तुम्ही कर्व असं द्यायचा आहे. शेप योगपट्टीला असा शेप द्यायचा असतो. असा शेप देऊन मग कट करायचा आहे. योगपट्टी सिंगल जरी काढली तरी चाल चालेल, पण डबल जेव्हा काढतो तेव्हा आपल्याला म्हणजे जेव्हा कपडा कमी असतो त्यावेळी ॲडजस्ट करायला सोपं पडतं. त्यासाठी दोनच काढ दोन काढायचे आहेत तुम्ही. प्रॅक्टिस होईल तसं मग तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता. इथे योगपट्टी तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही ही योगपट्टीचं माप तयार करायचं आहे. हे आहे बाही, हा आहे बॅक.
आणि हा आहे फ्रंट. अशा प्रकारे चार कटिंग्स आपले येणार आहेत फोर टक्सच्या ब्लाऊजसाठी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.